अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अयोध्या धामसाठी शनिवारी सोलापूर ते अयोध्या असा रेल्वे प्रवास करून सर्व भक्त अयोध्या येथे पोहोचले. या सर्वांना अयोध्या येथे जाण्यासाठी सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जवळपास तेराशे चव्वेचाळीस भाजप कार्यकर्त्यांना अयोध्येवारी करण्यासाठी नियोजन केलं. शनिवारी आणि रविवारी असं दोन दिवस रेल्वेच्या प्रवासात शहरातील अनेक भागातून अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी निघाले होते. यामध्ये सत्तर फूट परिसरातील व्यापाऱ्यांनी या यात्रेत सहभागी झाले. त्यांनी याबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांचे विशेष आभार मानले. आमच्या आयुष्यात कधी आम्ही प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊ की नाही माहिती नव्हतं, पण देशमुख मालकांमुळे आम्हाला हा योग मिळतोय, याबद्दल देशमुख मालकांना खूप खूप धन्यवाद आणि आमचे त्यांना आशीर्वाद, असे अनेकांच्या वयोवृद्ध मंडळींच्या तोंडून ऐकायला मिळालं. सोमवारी प्रभू श्रीरामांच्या दर्शन घेतल्यानंतर मंगळवारी ते पुन्हा स्वगृही रेल्वेतून येणार आहेत.
मला रामाच्या दर्शनासाठी जाण्याची जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, माननीय श्री विजयकुमार देशमुख साहेब यांच्यामार्फत सर्व रेल्वे प्रवास आणि व्यवस्था ही त्यांनी योग्य खूप रीतीने चांगली केलेली आहे. भोजनची व्यवस्था, नाश्ता नाश्त्याची व्यवस्था आणि अंथरूण पांघरून पण व्यवस्था चांगली केलेली आहे आणि आमची सोय व्यवस्थित झालेली आहे. आणि विजयकुमार देशमुख, माननीय श्री विजयकुमार देशमुख यांना आमच्या वतीने सर्व शिव रामभक्त यांच्या वतीने वतीने दीर्घायुष्य लाभो हीच त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना वाहण्यासाठी निघालो आहोत.
जय श्रीराम. माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अयोध्येला चाललेलो आहोत. तरी पण आम्हाला राहण्याची आणि <clears throat> जेवणाची, रेल्वे प्रवासाची सर्व व्यवस्था केलेली आहे विजयकुमार देशमुख मालक साहेब यांनी. गोरगरिबातून, आपल्या कामगार वस्तूतून युवक पिढी पण आलेले आहेत, त्यांनी पण ज्येष्ठ नागरिक पण आहेत, तरी <clears throat> तरी सर्वजण आई माता सर्वजण आलेले आहेत. तरी पण विजयकुमार देशमुख मालक यांनी <clears throat> सवलती लय केलेल्या आहेत आणि <clears throat> यांच्या कृपेने दर्शनाने अयोध्येने श्रीराम भक्तांनी आम्ही सर्वजण आलेले आहेत. आई माता भगिनी सर्वजण घेऊन आलेले आहेत.
जय श्रीराम. मी नरेश शंकरबा पतंगे, राहणार भारतरत्न इंदिरानगर. आम्ही तर मोदी साहेबाला भेटू शकत नाही, पण मोदी साहेबासारखाच आम्हाला विजयकुमार देशमुख मालक आहेत. त्यांच्या प्रयत्नानं आम्हाला अयोध्याचं दर्शन होत आहे. काय त्यांच्यामुळं आम्हाला गरीबाला झोपडपट्टीमध्ये आम्ही राहणार आहे, तरी त्यांच्या प्रयत्नानं आम्हाला अयोध्या दर्शन घडत आहे. त्याबद्दल मी मालकांचा शत शत आभार आहे. परत असंच प्रगती व्हावं, सर्व टीम सर्व टीमकडनं आपलं मालकांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मालकाने आमचं आयुष्य उज्ज्वल केलं, पण आमच्या आयुष्यात आम्हाला कधी हनुमान राम बघायला मिळाला नसता. पण विजय मालकाला धन्यवाद. आमची सोय जेवणाची, झोपायची सगळी सोय विजय मालकाने केलेला. आमचं आयुष्य त्यांना लाभू द्या.
जय श्रीराम. माननीय विजय मालक देशमुख यांच्या सहकार्याने, त्यांच्या कृपेने आम्ही सर्व नागरिक बंधू भगिनी त्यांच्या सहकार्यामुळे अयोध्या दर्शनासाठी जातोय. मी आज अ, रेल्वेमध्ये सगळ्यांशी संपर्क केलो किंवा सगळ्यांशी चर्चा केलो, ते एवढे भावूक, एवढं आनंदित झालेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी आयुष्यात कधी जाऊ शकतात का नाही त्यांच्या ह्याच्याने, तर अ, मालकांच्या कृपेने त्या- त्या एवढ्या व्यवस्थेनुसार त्यांनी दर्शन घे घेण्यासाठी आम्ही निघालो सगळे. त्यांनी सगळ्यांनी एवढे आनंद आनंदाने आणि खूप खूप म्हणजे आता काय भावूक झालेले आहेत ते. एवढी व्यवस्थेनुसार त्यांनी घेऊन चालले आहेत लार अं, रामललाच्या दर्शनासाठी. आणि इथली व्यवस्था आणि इथले सगळ्या जेवणाची, राहण्याची आणि रेल्वेमधील पण सगळं सहकार्य हे खूप चांगल्या प्रकारे केलेल्यामुळे आणि मालकांना एवढं धन्यवाद देतो. मालक, तुम्ही मला हे सेवा करण्याची संधी दिलात. आज तुम्ही आहे तर मुमकिन आहे, मोदी आहे तर मुमकिन आहे. म्हणजे मालक है तो मुमकिन है. विजय मालक देशमुख, तुम आगे बढ़ो.
जय श्रीराम. आम्हाला विजय कुमार देशमुख मालकनी खूप खूप आमची व्यवस्था केली त्यांनी. आम्हाला हे म्हणजे अयोध्या बघायचं आमचं हे नव्हतं, ऐपत नव्हतं, त्यांनी आम्हाला अयोध्या दाखवले. गोरगरिबासाठी खूप आमच्यावर आभारी केले त्यांनी. ह्याच्यानंतर आम्हाला त्यांनी घरं पण देणार आहे ते सोलापुरात.